नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Sheetal आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रात सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. तर आजच्या VyaktiVishesh या सत्रामध्ये आपण जाणून घेतोय भारतीय वैद्यकीय क्षेत्रातील एक महत्त्वाचे व्यक्ती डॉ. सुभाष मुखर्जी यांच्याविषयीची माहिती. 16 जानेवारी 1931 रोजी त्यांचा जन्म झाला, तर मृत्यू 19 जून 1981. डॉ. सुभाष मुखर्जी हे भारतीय वैद्यकीय इतिहासातील एक अत्यंत प्रतिभावान पण दुर्दैवी शास्त्रज्ञ होते. भारतातील पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचे शिल्पकार म्हणून त्यांनी केलेले कार्य क्रांतिकारी होते, परंतु त्यांच्या हयातीत त्यांना या ऐतिहासिक कामगिरीची योग्य दखल मिळाली नाही. आज ते भारतीय विज्ञानातील दुर्लक्षित शहीद म्हणून ओळखले जातात. इन विट्रो फर्टिलायझेशन अर्थात IVF या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी भारतात पहिल्यांदाच यशस्वी प्रयोग केला. मात्र प्रशासकीय अपेक्षा, अज्ञान आणि मानसिक छळामुळे त्यांचं आयुष्य शोकात गेले. डॉ. सुभाष मुखर्जी यांचा जन्म 16 जानेवारी 1931 रोजी तत्कालीन बिहार ओडिशा प्रांतातील आजच्या झारखंड Hazaribagh येथे झाला. ते एका सुशिक्षित बंगाली कुटुंबातून आले होते. बालपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान, चिकित्सक वृत्तीचे आणि वैज्ञानिक कुतूहल असलेले होते. स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक राजकीय वातावरणात वाढताना विज्ञान व शिक्षणाच्या माध्यमातून समाजासाठी काहीतरी मोलाचे करण्याची महत्त्वाकांक्षा त्यांच्या मनात दृढ होती. त्यांची शैक्षणिक कारकीर्द अतिशय उज्ज्वल होती. 1949मध्ये त्यांनी कलकत्ता विद्यापीठातून शरीरक्रिया विज्ञान फिजिओलॉजी विषयात BSc honours पूर्ण केली. 1955मध्ये नॅशनल मेडिकल कॉलेज, कोलकाता येथून MBBS पदवी मिळवली. 1958मध्ये प्रजनन शरीरक्रिया विज्ञान रिप्रोडक्टिव्ह फिजिओलॉजी या विषयात PhD पूर्ण केल्यानंतर त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक संशोधन करण्यासाठी इंग्लंड गाठले. 1967मध्ये त्यांनी एडिनबर्ग विद्यापीठातून प्रजनन अंतःस्रावी विज्ञान रिप्रोडक्टिव्ह एंडोक्रायनॉलॉजी या विषयात दुसरी PhD मिळवली. त्या काळात दोन PhD मिळवणे ही अत्यंत दुर्मिळ गोष्ट होती आणि त्यामुळे ते जागतिक पातळीवर प्रजननशास्त्रातील तज्ज्ञ म्हणून ओळखले जाऊ लागले. MBBS नंतर त्यांनी कोलकात्यातील NRS medical कॉलेजमध्ये शस्त्रक्रिया विज्ञान विभागात अध्यापन आणि संशोधन सुरू केले. लेक्चरपासून प्राध्यापक पदापर्यंत त्यांनी यशस्वी वाटचाल केली. विद्यार्थ्यांमध्ये ते लोकप्रिय शिक्षक होते. मात्र त्यांचे खरे लक्ष मानवी प्रजननशास्त्र आणि वंध्यत्व उपचार या क्षेत्रातील संशोधनावर केंद्रित होते. 1970च्या दशकात भारतात वंध्यत्व हा विषय सामाजिक अज्ञान आणि कलंकाने ग्रासलेला असताना IVF सारखी संकल्पना भारतात अंमलात आणणे अशक्य मानले जात होते. जागतिक स्तरावरील संशोधनाचा सखोल अभ्यास करून इंग्लंडमधील पॅट्रिक स्टेप्टो आणि रॉबर्ट एडवर्ड्स यांच्या IVF प्रयोगांपासून प्रेरणा घेत DrMukherjee यांनी भारतात IVF संशोधन सुरू केले. अत्यंत मर्यादित साधनसामग्रीत सुनीत मुखर्जी आणि डॉक्टर सरोज कांती भट्टाचार्य यांच्या सहकार्याने त्यांनी अथक प्रयत्न केले. अखेर 3 ऑक्टोबर 1978 रोजी कोलकात्यात कनुप्रिया अग्रवाल या मुलीचा जन्म झाला, जिला दुर्गा असे टोपणनाव देण्यात आले. हा जन्म भारतातील पहिला, जगातील दुसरा टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म होता, जो युनायटेड किंगडममधील लुईस ब्राऊन नंतर अवघ्या 70 दिवसात घडला होता. इतकी मोठी वैज्ञानिक कामगिरी करूनही डॉक्टर सुभाष मुखर्जी यांना सन्मानाऐवजी सरकारी उपेक्षा आणि अपमान सहन करावा लागला. त्यांच्या संशोधनावर शंका घेत एक चौकशी समिती नेमण्यात आली. मात्र त्या समितीत IVF किंवा प्रजननशास्त्रातील तज्ज्ञच नव्हते. अज्ञानपूर्ण मूल्यांकनामुळे त्यांच्या संशोधनाचे दावे फेटाळण्यात आले. त्यांना आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये जाण्याची परवानगी नाकारण्यात आली आणि त्यांचे संशोधन निबंध प्रकाशित होऊ दिले नाहीत. हा प्रकार वैज्ञानिक नव्हे तर प्रशासकीय अन्याय होता. सततचा मानसिक छळ, अपमान आणि एकाकीपणामुळे DrMukherjee मानसिकदृष्ट्या खचले. आपले संशोधन जगापर्यंत पोहोचवण्याची संधी हिरावून घेतल्याची वेदना त्यांच्या मनाला सतावत राहिली.
अखेर 19 जून 1981 रोजी कोलकात्यातील आपल्या निवासस्थानी त्यांनी आत्महत्या केली. अनेक अभ्यासकांच्या मते ही आत्महत्या नसून भारतीय वैज्ञानिक व्यवस्थेने एका प्रतिभावान शास्त्रज्ञावर केलेला अन्याय होता. त्यांच्या मृत्यूनंतरही अनेक वर्षे भारतातील पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचे श्रेय इतरांनाच दिले जात राहिले. मात्र 1997 साली प्रजनन शास्त्रज्ञ डॉक्टर TC Anand Kumar यांनी सखोल अभ्यास करून सर्व वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारे स्पष्ट केले की भारतातील पहिली test tube baby doctor Subhash Mukherjee यांच्या प्रयत्नातूनच जन्माला आली होती. आज दुर्गा उर्फ कनुप्रिया अग्रवाल दिल्लीमध्ये एका बहुराष्ट्रीय कंपनीत कार्यरत असून त्यांनीही DrMukherjee यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. डॉक्टर सुभाष मुखर्जी यांचे आयुष्य भारतीय न्यायव्यवस्थेसाठी एक कठोर धडा आहे. भारतीय प्रतिभा असूनही योग्य वेळी मान्यता न मिळाल्यास संशोधन कसा उद्ध्वस्त होऊ शकतो यांचे ते शोकांत उदाहरण आहेत. आज IVF तंत्रज्ञानामुळे लाखो दाम्पत्यांना पालकत्वाचा आनंद मिळतो आणि त्या प्रत्येक आनंदामागे न कळत का होईना डॉक्टर सुभाष मुखर्जी यांचे मौल्यवान योगदान आणि बलिदान दडलेले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीला Radio MPSC गुरुचा सलाम. पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.